आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार devendra fadanvis साहेब, उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब यांनी तातडीनं amit shaha, जे की केंद्रीय गृहमंत्री आहेत, केंद्रीय सहकार मंत्री आहेत आणि एक मुख्य नेते आहेत केंद्रातले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतरचे, तर त्यांना पत्र लिहून मागणी केलेली आहे NDRF ची, म्हणजेच काय नॅशनल डिझास्टर रिलीफ फंड, ज्याला आपण म्हणतो राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्ही उभं करा, अशा पद्धतीचं पत्र आहे. कशा कशा पद्धतीने नुकसान झालंय तो अहवाल सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे किंवा पाठवणार आहेत लगेच. तर ते पत्रामध्ये काय काय उल्लेख आहेत, कोणकोणत्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रात भयानक हिंदीमध्ये ते मी मराठीमध्ये ट्रान्सलेट करतो. महाराष्ट्रात भयानक पाऊस, अतिवृष्टीमुळे, महापुरामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, त्यामुळे आम्ही चिंतेत आहोत. यामुळे जमीन खरडून गेल्या आणि राज्यातील लाखो शेतकऱ्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आम्ही आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की महाराष्ट्रातील 31 जिल्हे लगातार पाऊस आणि महापूर यामुळे प्रभावित अर्थात बाधित झाले आहेत. शेतकऱ्यांसाठी हा चिंतेचा विषय झाला आहे. जे जे आधीच संकटात जात होते त्यांच्यावर अजून संकट आले आहे. हे नुकसान न भरून निघणारे आहे. आम्ही 2215 कोटी रुपये SDRF म्हणजे स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट SDRFच्या माध्यमातून दिले आहेत. महाराष्ट्रात सातत्यानं भाग बदलत पाऊस सुरू आहे. यामुळं 50 लाख हेक्टर वरील पिकांचं नुकसान झाले आहे. यासाठी आम्हाला NDRF राष्ट्रीय आपत्ती विभागाच्या माध्यमातून जास्तीत जास्त nuksanbharpai मिळेल अशी अपेक्षा आहे. पुढं पत्र आहे ते अजून वाचतोय. त्याच्यानंतर हवामान खात्याच्या अंदाजानुसार, पूर्वानुमानानुसार अजून नुकसानीची पावसाची स्थिती गंभीर होऊ शकते. हे सर्व जर बघितले तर यातून शेतकऱ्याला उठून उभं करण्यासाठी राज्य आपत्ती विभाग कमी पडत आहे. म्हणून आपण NDRFच्या माध्यमातून म्हणजे राष्ट्रीय आपत्ती विभागाच्या माध्यमातून आम्हाला तातडीची मदत करावी ही विनंती. आता NDRFची जास्तीत जास्त मदतीमुळं सर्व बाधित शेतकऱ्यांना nuksanbharpai मोबदला, जगण्याची सोय, जनावरे दगावली त्याची भरपाई, या सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणात NDRFची मदत आम्हाला होईल. NDRFच्या सहाय्यकासाठी आम्ही सविस्तर प्रस्ताव केंद्राला म्हणजे तुम्हाला पाठवलेला आहे. आपण तातडीनं याच्यावर कार्यवाही करावी आणि तातडीनं NDRFची मदत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना द्यावी, अशा पद्धतीचं पत्र माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी राज्य सरकारच्या वतीनं केंद्र सरकारला पाठवलेलं आहे. राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात केंद्र सरकार राज्य सरकारला NDRFच्या माध्यमातून मदत करेल आणि त्या माध्यमातून देशोधडीला लागलेला, जगण्यावर प्रश्न निर्माण झालेला आपला बळीराजा उठून उभा राहील. मला असं वाटतं या संकटाच्या काळात राजकारण न करता विरोधी पक्ष आणि सगळ्यांनी सरकारच्या सोबत राहणं गरजेचं आहे आणि सरकारने सहानुभूतीपूर्वक संवेदनशीलपणे आपल्या बळीराजाचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.